हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? तर खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती एक लॉंग व्हिडिओ आलेला आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
आज होता आमच्या इथला बाजार आणि मस्त अशा भाज्या भेटलेल्या आहेत ताज्या ताज्या. तर फ्रीज साफ करून घेतलं मी अगोदर आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित ठेवल्या.
मुलींना डब्यासाठी आठ दिवस वेगवेगळ्या भाज्या लागतात, त्यामुळे आठ दिवसाच्या एकत्रच भाज्या आणत असते आणि व्यवस्थित ठेवले की पुरतात पण आठ दिवस आणि जशा लागतील तशा घेत असते. तर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलवरती रोज व्हिडिओ येतील आपले. गॅप पडला होता थोडासा आणि मिनी ब्लॉग येत होते. तुम्ही बघ बघता का मिनी ब्लॉग ते पण सांगा कमेंटमध्ये. तर भाज्या आणल्या आणल्या फ्रीजमध्ये ठेवायला मला तर खूप आवडतं अशा पद्धतीने आणि फ्रीज असं गच्च भरलेलं असलं की मग विचार करावा नाही लागत जास्त कोणती भाजी करावी आज. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या ठेवून घेतल्या आणि कोथिंबीर पण निवडून ठेवली डब्यामध्ये, त्यामुळे मग आठ दिवस कोथिंबीर टिकते आणि खराब पण होत नाही. आणि मुली इथं फ्लावर पॉट बनवत होत्या, तर खूप छान बनवलं त्यांनी. पुढे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, ते फ्लावर ठेवल्यानंतर एकदम छान वाटत होतं, असं वाटतच नव्हतं घरी बनवलं ते म्हणून. तर ऐश्वर्याला खूप आवड आहे जास्त पेंटिंगची आणि कलरची पण, त्यामुळे मग कलर आणून ठेवत असते वेगवेगळे मी त्यांच्यासाठी. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, मुलं टी व्ही आणि मोबाईल पण कमी बघतात. रात्री मग व्हिडिओ तिथे स्टॉप केला होता मी आणि मग सकाळी सकाळी त्यामध्ये फ्लावर ठेवले तर खूप छान वाटत होतं ते, बघू शकता तुम्ही. तर मला चला छोटासा व्हिडिओ शूट करावा. त्यानंतर मला करायचा होता स्वयंपाक आणि माझी स्वयंपाकाची तयारी सुरू होती. स्वयंपाकामध्ये गाजरचा हलवा आणि पालक पनीर बनवायचं होतं. भाज्या ना दुसऱ्या दिवशी केल्या तरच चांगल्या राहतात ताज्या ताज्या आणि चव पण लागते चांगली, त्यामुळे मग आज पालक पनीर बनवायचं होतं. आणि पनीर पण मी घरीच बनवते, तर तुमच्यासोबत शेअर करते पनीरची recipe पण. तर पालक मी इथं शिजायला टाकलेला आहे. तर ईश्वरी इथं गाजरच्या हलव्याची तयारी करत होती, गाजर किसून देत होती मला. त्यानंतर मग भाजी काढून घेतली मिक्सरमधून मी बारीक केली आणि त्यानंतर पनीर बनवायचं होतं. तर दूध ठेवलेलं आहे इथं तापवण्यासाठी, तर फ्रेश असं पनीर बनवून घेऊया आपण.
इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे पनीर बनवण्यासाठी आणि दुधाला चांगली उकळी आली की लिंबू टाकायचं त्याच्यामध्ये आणि एक पातळ रुमाल घेऊन त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं सगळं.
तर
तर अशा पद्धतीने बनवल्यानंतर एकदम फ्रेश पनीर तयार होतं ताजं ताजं. मी तर एक ते दीड वर्ष झालं घर घरीच पनीर बनवते, बाहेरून आणलेलंच नाही पनीर. तर बघू शकता तुम्ही किती छान पनीर तयार झालं आणि टेस्टी पण लागतं एकदम. आणि त्याच कढईमध्ये मग पनीर फ्राय करून घेतलं.
पनीर फ्राय झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये भाजी बनवून घेतली. जिरे टाकले अगोदर आणि हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून टाकला आणि लाल मिरची पण टाकायची थोडी. तर इथे भाजी तयार झालेली आहे आपली. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पनीर ॲड केलं मी. पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे आपली इथं. आणि त्यानंतर मला बनवायचा होता गाजरचा हलवा. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी ईश्वरीने मला गाजर किसून दिले होते. तर त्या भांड्यामध्ये मी अगोदर तूप टाकून घेतलं आणि किसलेले गाजर टाकले. आणि खूप सोपी पद्धत आहे गाजरचा हलवा बनवण्याची. तर ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आपल्या आवडीप्रमाणे आणि त्यानंतर साखर आणि दूध ॲड करायचं. तर अशा पद्धतीने खूपच छान होतो गाजरचा हलवा आणि पनीरची भाजी पण अशा पद्धती. सकाळी सकाळी अशी घाई गडबड होते सगळ्या कामाची, सगळे कामं एकदाच येतात. तर त्यानंतर चपात्या करून घेतले मी आणि सगळ्यांना जायचं होतं शाळेत आणि नाश्त्याला पण द्यायचं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. असेच मोठे मोठे व्हिडिओ बघायला आवडतात का छोटे आवडतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने झालेला आहे गाजरचा हलवा.